ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अमृतसर राष्ट्रीय कराटे स्पर्धेत सांगलीचा सोहम कोलप याने उंचावली मान, दुहेरी सुवर्णपदक पटकावले. सोहमचे सर्वत्र कौतुक. अमृतसर, पंजाब येथे दिनांक 15 व 16 रोजी झालेल्या राष्ट्रीय कराटे स्पर्धेत सांगलीचा कराटे खेळाडू सोहम संदीप कोलप याने दमदार कामगिरी करत दुहेरी सुवर्णपदक पटकावून सांगलीचे नाव राष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल केलं आहे. कन्नी नझुकू चॅम्पियन कराटे अकॅडमीचे परिश्रमी आणि कुशल परीक्षक महेश भोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोहमने ही उत्तुंग झेप घेतली.
स्पर्धेच्या पहिल्या दिवशी सोहमने काता प्रकारात सुवर्णपदक मिळवून आपल्या तांत्रिक कौशल्याची चमक दाखवली, तर दुसऱ्या दिवशी झालेल्या रोमांचक आणि चुरशीच्या कुमिती सामन्यातही सुवर्णपदक पटकावून दुहेरी विजयाची नोंद केली. अल्पावधीतच उत्कृष्ट वेग, अचूकता आणि शिस्तबद्ध खेळाचे प्रदर्शन करत सोहमने प्रतिस्पर्ध्यांवर स्पष्ट वर्चस्व गाजवलं. त्यांच्या या कामगिरीमुळे सांगलीकरांसह कराटे क्षेत्रातही आनंदाची लाट उसळली आहे. अकॅडमीतील प्रशिक्षक, सहकाऱ्यांनी तसेच क्रीडाप्रेमींनी सोहमचे अभिनंदन केलं असून भविष्यातील अधिक मोठ्या यशासाठी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. संपूर्ण स्पर्धेत सोहमने दाखवलेल्या आत्मविश्वास, मेहनत आणि खेळाडू वृत्तीचे सर्वत्र कौतुक होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.